नमस्कार, जय श्रीराम. मागील 10 ते 12 वर्षामध्ये श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या वतीनं आपण सासवड शहरासोबतच पुरंदर तालुक्यातील अनेक वाड्या वस्त्यांमध्ये श्री दुर्गा माता दौड काढत आलेलो आहोत. यंदाच्या वर्षी देखील सासवड शहरासोबत अनेक गावांमध्ये वाड्या वस्त्यांवरती श्री दुर्गा माता दौड आपण काढली. घटस्थापनेपासून सुरू होणाऱ्या या दुर्गा माता दौडीस उदंड प्रतिसाद सासवड शहरासोबत सर्व गावांना मिळत आहे. वेगवेगळा हिंदू समाज जो विभागला गेला होता, जात पात, पक्षभेद, मनभेद, मतभेद, प्रांतभेद, भाषाभेद, अनेक भेदाभेदांमध्ये विभागला गेला होता, तर सर्व तरुण तरुणांना, हिंदू समाज बांधवांना आपण एकत्र येण्यासाठी आवाहन करतोय. दुर्गा माता दौड काढण्याचं औचित्य एकच, मासाहेब जिजाऊंच्या पोटी जेव्हा जेव्हा शिवछत्रपती जन्माला येणार होते त्यावेळेस शिवाई देवीला त्यांनी प्रार्थना केली होती, नवस बोलला होता की माझ्या पोटी असा मुलगा जन्माला येऊ दे जो देव, देश आणि धर्माचं सर्वश्रेष्ठ कार्य करेल. त्यांची इच्छा पूर्ण झाली. देवीला मागितलेला नवस पूर्ण झाला. म्हणजेच काय, फाल्गुन वद्य तृतीयेला शिवछत्रपतींचा जन्म झाला. म्हणजे राष्ट्रहितासाठी जर आपण काही मागितलं, धर्महितासाठी जर आपण काही मागितलं निस्वार्थ वृत्तीने, तर ते प्राप्त होतं. म्हणून ह्याचं सगळ्यात मोठं उदाहरण म्हणजे शिवछत्रपतींचा जन्म होणे होय. मग आपण दुर्गा माता दौडच्या निमित्ताने काय करतो, सबंध हिंदू समाजाला एकवटतो, एकत्र या म्हणतो परमपवित्र भगव्या ध्वजाच्या छत्रछायेखाली, आणि आपण ती दौड काढतो. शिवतीर्थापासून दौड सुरू होते, ती रोज नवनवीन नवदेव्यांना आपण जातो. प्रत्येक देवस्थानला गेल्यानंतर तिथपर्यंत पोहोचेपर्यंत भरपूर गणेश मंडळ लागतात, भरपूर कुटुंब लागतात. ते परिवार आपल्या भगव्या ध्वजाचं, धारकऱ्यांचं, या वारकऱ्यांचं खूप मोठ्या उत्साहात स्वागत करतं. कोण सडा रांगोळी टाकतं, कोण फुलांचा वर्षाव करतं, वेगवेगळ्या पद्धतीनं ते स्वागत केलं जातं. आपण ते स्वागत स्वीकारत स्वीकारत त्या मंडळापर्यंत पोहोचतो. देवीची आरती झाल्यानंतर त्या ठिकाणी प्रतिज्ञा करतो की असं आम्हाला वरदान दे, अशी आम्हाला शक्ती दे आई भवानी, जे तू शिवछत्रपतींना दिली, तू असंख्य मावळ्यांना दिली, ज्या पद्धतीने तू शंभूराजाच्या पाठीशी उभी राहिली, आम्हाला ती ताकद, ती शक्ती, ती भक्ती, ती कृती, ते धैर्य आम्हाला दे. आम्हाला देव, देश आणि धर्माचं कार्य करायचंय. राष्ट्रोन्नती, राष्ट्रोद्धार, राष्ट्राचा साक्षात्कार ही गुरुवर्य श्री संभाजीराव भिडे गुरुजींची शिकवण आहे. आम्हाला ती आत्मसात करायची. आमचं सामर्थ्य कमी आहे, तू आमची शक्ती स्वरूपिणी आहेस, तू शक्ती प्रदान कर आम्हाला. राष्ट्रहितासाठी सर्वश्रेष्ठ कार्य करायचे. आम्हा तरुणांना, आम्ही भरकटलो होतो पण पुन्हा या मार्गात येतोय, या भगव्या झेंड्याच्या मार्गात येतोय. सबंध हिंदुस्थान या भगव्या झेंड्याच्या खाली येईल असं कार्य आमच्या हातून घडू दे. सबंध हिंदुस्थानातील तरुण तरुणी शिवाजी महाराज, संभाजी महाराजांच्या रक्तगटाचं बनेल असा आशीर्वाद आम्हाला तू दे. ते आशीर्वाद मागण्यासाठी आपण दुर्गा दौडला जातो. सासवड शहरात जसं स्वरूप आहे तसं इतर गावांमध्ये, वाड्या वस्त्यांमध्ये स्वरूप आहे. त्याही पलीकडे जाऊन मी सांगतो, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात प्रत्येक तालुक्यात अशी दौड निघते गुरुजींच्या आदेशानुसार. त्याचबरोबर खूप लोक असं म्हणतात शिवाजी महाराज, संभाजी महाराज हे महाराष्ट्रपुरतं मर्यादित आहेत. हे चूक आहे.
शिवाजी महाराजांचं कार्य, शिवप्रभूंचं कार्य हे अमर्यादित आहे. हिंदुस्थानभर कार्य त्यांचं असल्या कारणानं राजस्थान, गुजरात, उत्तर प्रदेश, दिल्लीमध्ये, कर्नाटक, बँगलोर या भागांमध्ये देखील दुर्गा माता दौड निघते. तीही भगव्या झेंड्याचीच आणि तीही जय भवानी जय शिवाजीच्या घोषणा देतच. म्हणजेच काय, या हिंदुस्थानला, सबंध हिंदुस्थानला, या 100 कोटी हिंदूंना एका सूत्रात, एका तत्वात बांधायचा असेल तर शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज हे एकमेव पर्याय आहे. आणि भगव्या झेंड्याच्या छत्रछायेखाली आलो तरच हा हिंदू समाज एकवटेल आणि देवादेशा धर्माचं कार्य करेल. आज पाहिलं गेलं समाजात तुम्ही पहा, गणेश उत्सव असेल, नवरात्र उत्सव असेल, दहीहंडी असेल, बैलपोळा असेल, कुठलाही सण असू दे, हिंदू फक्त नाचण्यासाठी आणि ते करमणूक म्हणून हिंदू धर्म जगत आहे. आपण ते ज्या पद्धतीनं विविध मार्गाला भरकटले गेले हिंदू समाजात एका मार्गावर आणण्यासाठी ही दुर्गा माता दौड आपण काढतो आणि या उत्सवाचं, नवरात्र उत्सवाचं आपण औचित्य साधतोय. गुरुजींचा याच्या मागचा उद्देश फार मोठा आहे. मी माझ्या अल्पबुद्धीने तो मांडण्याचा प्रयत्न केलाय, उद्देश फार मोठा आहे याचा. आणि त्याचप्रमाणे हिंदू समाज एकवटला जावा म्हणून आपण काय करतो की प्रत्येक तालुक्यामध्ये महादौड काढतो. म्हणजेच काय, गेले 10 ते 12 वर्ष आपण महादौड काढत आलेलो आहोत. घटस्थापनेपासून ते नवरात्र संपूर्ण आपापल्या गावात आपण ही दुर्गा माता दौड काढायची भल्या पहाटे. त्याच्यानंतरनं पुरंदर तालुक्यातील जेवढ्या भागांमध्ये आपण पोहोचलो, जेवढ्या वाड्या वस्त्यांमध्ये पोहोचलो, त्या सर्वांना आपण आवाहन करतो, सर्व हिंदू समाज बांधवांना आवाहन करतो. अर्थकारण, राजकारण, सत्ताकारण सगळं बाजूला ठेवा. जातीपातीमध्ये विभागले गेले हिंदू समाजाला आवाहन करतो, ते सर्व सोडून देहावरची माया थुंकून महत्वाचं काम, अतिमहत्वाचं काम बाजूला टाकून तू जसा वारकरी पंढरीची वारी करतो तसं धारकऱ्यांनी ही वारी केली पाहिजे. म्हणून भगव्या झेंड्याच्या छत्रछायेखाली दसऱ्याच्या दिवशी आपण यावं. येत्या 2 ऑक्टोबर 2025ला सकाळी 8 वाजता सर्व हिंदू समाज बांधवांनी, भगिनींनी, मातांनी, धारकऱ्यांनी, वारकऱ्यांनी, गोरक्षकांनी, शिवशंभू पाईकांनी, हिंदुत्ववाद्यांनी सर्वांनीच अत्यंत जिकरीनं या गोष्टीचा प्रचार करत स्वतःही सहभागी व्हावं. पारंपरिक वेशभूषेमध्ये परमपवित्र भगवा झेंड्याच्या छायेखाली भगवा फेटा डोक्यावर परिधान करून किंवा सफेद टोपी, वारकरी टोपी, धारकरी वारकरी टोपी परिधान करून महिलांनी छान साड्या नेसून व्यवस्थित आवरून 8 वाजता शिवतीर्थ चौक या ठिकाणी आपण पोहोचायचंय. आणि तिथपासून जी आपली महादौड चालू होईल ती शिवतीर्थापासून वेगवेगळ्या चौकांनी, वेगवेगळ्या मार्गांनी जात जात खूप मोठ्या पद्धतीने आपलं स्वागत त्या ठिकाणी केलं जातं. प्रत्येक गणेश मंडळाच्या वतीनं ते स्वागत स्वीकारत श्री काळभैरवनाथ मंदिर देवस्थानच्या प्रांगणामध्ये आपण आपल्या या श्री दुर्गा माता महादौडचा आपण समारोप करतो. यंदाच्या वर्षी देखील हा समारोप फार मोठ्या स्तरावर होणार आहे. मी आपल्या सर्वांना आवाहन करतो, या दुर्गा माता महादौडमध्ये म्हणजेच 2 ऑक्टोबर 2025ला सकाळी 8 वाजता शिवतीर्थ चौकावरती पारंपरिक वेशभूषेमध्ये आपण सर्वांनी यावं असा पुन्हा एकदा आपल्याला आवाहन करतो. आयोजक श्री shivpratishthan hindustan, पुरंदर विभाग. जय श्रीराम.
जय श्रीराम. shivpratishthan hindustan पुरंदरचे जे काही प्रमुख उपक्रम असतात त्यातील बलिदान मास, दुर्गामाता दौड हे उपक्रम पुरंदर तालुक्यात आम्ही संपूर्ण तालुक्यामध्ये घेतो. आत्ता सध्या दुर्गामाता दौड चालू आहे, पण त्याच्या आधी जी बलिदान मास होतं ते तालुक्यातील 55 गावांमध्ये आम्ही घेतलं होतं. दुर्गामाता दौडचं स्वरूप पहाटेचं असल्यामुळे कमीत कमी 15 ते 20 गावांमध्ये दुर्गामाता दौड काढली जाते. त्यामध्ये सुपे आहे, पानवडी आहे, भिवडी आहे, नारायणपूर आहे, वीर आहे, पांगारे आहे, परिंचे आहे. तसंच निरामध्ये पण खूप मोठ्या संख्येने कमीत कमी 100-200 रोज धारकरी येतात निरामध्ये. तसेच आपल्या वाल्ह्यामध्ये निघते, कुंभारवनामध्ये, सासवडमध्ये, पवारवाडी, दिवे या सर्व पंचक्रोशींमध्ये, हिवऱ्यामध्ये अशा पद्धतीने दुर्गामाता दौड निघती. आणि शेवटच्या दिवशी पुरंदर तालुक्याची सर्वात मोठी महादौड असती. सासवडमध्ये रोज निघते ती फक्त सासवडचे जे धारकरी असतात ते येत असतात, पण महादौडीला ह्या ज्या भागात दुर्गामाता दौड निघते वेगवेगळ्या गावांमध्ये पुरंदर तालुक्यामधील, ते सगळं एकत्र येऊन महादौड काढतात. ती दसऱ्याला आहे. ह्या वर्षी 2 ऑक्टोबरला सकाळी ठीक 8 वाजता आपल्या शिवतीर्थ चौकामधून महादुर्गामाता दौड चालू होणार आहे. तरी सर्व धारकऱ्यांना, वारकऱ्यांना, शिवभक्तांना मी आवाहन करतो की ह्या महादुर्गामाता दौडमध्ये सहभागी व्हावं. यामध्ये आम्ही सर्व राजकीय क्षेत्रातील जेवढे काही आहेत त्यांना निमंत्रित करणार आहोत. तसंच सामाजिक राजकीय जे काही आहेत प्रमुख आपले, त्यांना सर्वांना निमंत्रित करणार आहोत. धन्यवाद.